अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाशी गद्दारी केल्यामुळे त्यांचा लोकसभेला पराभव झाला. जिल्हाध्यक्ष BR Kadam.
Ashok Chavan Congress पक्षाच्या जीवावर पाचदा मंत्री झाले, दोनदा मुख्यमंत्री झाले. पक्षाला धोका दिला, गद्दारी केली, झाले तिकडे भाजपमध्ये गेले. आम्ही गद्दार नाही, आम्ही सामान्य कार्य करतो. मोठे लोक गद्दारी करतात, त्याच्यामुळे लोकसभेला त्यांचा पराभव झाला.
मुदखेड शहर व तालुका काँग्रेस कमिटी कार्यालयाचे उद्घाटन व नांदेड जिल्ह्याचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांची शोकसभा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत संवाद अशा विविध कार्यक्रमाचे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी काळातील होऊ घातलेल्या नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांसोबत संवाद करण्यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष BR Kadam, Nanded Lok Sabha पोटनिवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक रवी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांचा काँग्रेस प्रवेश व मुदखेड शहर, तालुका आणि काँग्रेस कार्यालयाचे रिबीन कापत उद्घाटन करण्यात आले. तसेच काँग्रेस पक्ष कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष पप्पू पाटील कोंडेकर, जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुभाष पाटील किन्हाळकर, अरुण भाऊ चव्हाण, इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे, तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहर अध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपाध्यक्ष करीम खासाब, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, भोकर तालुका काँग्रेस अध्यक्ष गोविंद गौड, शहराध्यक्ष तोसिफ इमानदार, तेजाबराव पाटील मुंगल, ॲडव्होकेट संदीपराव देशमुख, प्राध्यापक संदीपराव देशमुख, श्रीनिवास महाद्वाड, तालुका उपाध्यक्ष दादाराव पाटील मुंगल, हाजी इलियास अब्बासी, गिरीश कोत्तावार, हाजी रशीद मुलतानी, शहर युवक अध्यक्ष मुजीब पठाण, महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष शिवानंद शिप्परकर, केशव पाटील मुंगल, बाळू पाटील मुंगल, शिवसेना उबाठाचे विश्वनाथ पाटील पवार, अविनाश जमकडे, सचिन चंद्रे, अंकुश मामेडवार, शहर सचिव अतिक अहमद, आकाश सोनटके, मोईन भाई फुलारे, भीम पाटील, साहेबराव देशमुख नेहाळीकर यांच्यासह मुदखेड, भोकर, अर्धापूर शहर व तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
काका, आज मुदखेड तालुक्यामध्ये तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
हो.
लोकसभेच्या अनुषंगाने झालेलं आहे का विधानसभेच्या अनुषंगाने झालेलं आहे?
नाही नाही, पक्षाचं कार्यालय नेहमी नेहमी राहणार. लोकसभेला राहणार, विधानसभेला राहणार. पक्षाचं कार्यालय हे नेहमी नेहमी राहणार बरं का. इलेक्शन असलं तरी राहते, नसलं तरी राहते.
काल अशोक चव्हाणांनी प्रसार माध्यमाशी संवाद साधताना म्हणलेला आहे, BR Kadam हे स्वतःच गद्दार आहेत आणि यांना काय अधिकार आहे का 10 नगरसेवकाला निलंबित करायचा आणि प्रदेशात नारायण पटेलला दिलत नाही, याबद्दल आपली प्रतिक्रिया.
नाही, पक्षातून काढायचा अधिकार प्रदेशनं मला दिला. पक्षातून काढायचे अधिकार पक्षाला आहेत, त्यांचं पद नाही काढलं. पक्षामध्ये पदाधिकारी होते, त्यांनी आमच्या निशाणावर पक्षाचे आले होते, ते काढून टाकलं, अधिकार होते. ते गद्दार म्हणण्याचा अधिकार का नाही? अशोक चव्हाण काँग्रेस पक्षाच्या जीवावर पाचदा मंत्री झाले, दोनदा मुख्यमंत्री झाले, पक्षाला धोका दिला, गद्दारी केली, झाले तिकडे भाजपमध्ये गेले. आम्ही गद्दार नाही, आम्ही सामान्य कार्यकर्ते. मोठे लोक गद्दारी करतात, त्याच्यामुळे लोकसभेला त्यांचा प्रभाव झाला.
येणाऱ्या विधानसभा भोकर मतदारसंघाच्या अनुषंगाने आपल्या उमेदवाराच्या तयारी काय आहे?
भरपूर तयार आहे. आम्ही काँग्रेसची जागा आणू, इच्छुक 10-12 आहेत, कुणालाही मिळू दे, आम्ही त्याला निवडून आणू.
8 जे काँग्रेस पक्षाविरुद्ध कारवाई केली म्हणून त्यांनी जी हकालपट्टी करण्यात येते, त्यांच्याकडून आपल्यावर जे आरोप झालेला आहे त्याबद्दल आपण कसं त्या ठिकाणी उत्तर देणार?
नाही सांगतो नाही, ते अशोक चव्हाण त्या नगरसेवकीला बोलले बा, असं असं मांडलं. मी गद्दारी कधी पक्षावर केली नाही, करणार नाही. काँग्रेसमध्ये सगळ्या जस्ट आम्ही जिल्ह्यात आहोत, कुठल्याच पक्षात गेलो नाही. अनेक पक्षाचे मोठे मोठे लोक घरी आले या म्हणून कधी पक्ष सोडा नाही. ज्यांनी पक्षाचा फायदा घेऊन पक्ष सोडला ते गद्दार असतात. आम्ही एक निष्ठ पक्षाचे आहोत काँग्रेसचे.
तर येत्या काळामध्ये भोकर विधानसभेमध्ये आपण सध्या काँग्रेस पक्षासाठी जे काम करत आहे, पूर्ण जिल्हा तरुण काळ असताना आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी कशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे?
नाही, आम्हाला भोकर मतदारसंघात महाविकास आमच्या सोबत आहे, ज्या काय काँग्रेस आहे, इच्छुक 12 आहेत, कोणालाही मिळू द्या, बरोबर आम्ही त्याला निवडून आणू. हायकमांड त्याला देईल, त्याला निवडून आणू.
मागील 2014ला आपल्याला आमदारीचा आमदार फॉर्म आला, आपण फॉर्म भरू शकत नाही. आता आपल्याला भेटलं तर आपण विड्रॉल करणार काय?
आता माझी मागणी आहे, पण ते आज मी सांगू शकत नाही. हायकमांड त्याला देईल, त्याचं काम करावं लागेल.
अशोकरावच्या दबावाखाली आपण
अशोकराव पक्ष सोडून गेले, त्यांचा आमचा संबंध नाही आहे. भाजपमध्ये गेले, त्याचा काय संबंध?
आज मुदखेड येथे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता एक सभा आयोजित केली होती, त्या अनुषंगानं आपली प्रतिक्रिया.
आज मुदखेड येथे मुदखेड तालुका काँग्रेस कमिटी तथा शहर काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने स्वर्गीयवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या शोकसभेचं आयोजन तसंच कार्यकर्ता संवाद बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. आपण बघू शकता की या ठिकाणी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्यावर सर्व मंडळींनी जे लोकसभेला या ठिकाणी भरभरून जे प्रेम केलं त्याचा प्रत्यय आजही या ठिकाणी येतोय आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केला की या मुदखेड तालुका आणि शहरातली जी मंडळी आहे, काँग्रेससोबत सर्व एकनिष्ठ राहणारी मंडळी आहेत, ते सदैव या ठिकाणी पक्षासोबत एकनिष्ठ राहतील आणि जे काही पुढच्या निवडणुका येतील त्या एक मताने, एक आणि एका दिलाने त्या निवडणुका या समोरे जातील.
खासदार अशोक चव्हाण यांनी नायगाव सर्वेचं काम का चालू केलेलं आहे विधानसभेच्या अनुषंगाने आणि त्या सर्वेमध्ये त्यांनी स्वतःच्याच मुलीचं, मिसेसचं नाव टाकून सर्वे करत आहेत, त्याबद्दल आपली
या ठिकाणी आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा नानाभाऊ पटोलेंनी एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी सांगितली. खरं नांदेड जिल्हा आता या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि तेच प्रत्यय आज भोकर विधानसभामध्ये आपण बघू शकता की काँग्रेसची आज 14 जणांनी या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. ती एक कार्यकर्त्याची शक्ती आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला एक व्यक्ती स्वातंत्र्य आहे की या ठिकाणून आपण उमेदवारी या ठिकाणी पक्षाकडे मागावी. शेवटी पक्षाला जो उमेदवार योग्य वाटेल तो उमेदवार त्या ठिकाणी पक्ष देईल. पण आज ज्या ठिकाणी दोन तीनच नावं त्या ठिकाणी पुढच्या पार्टीकडून गेलेली आहेत, खरं तर त्या ठिकाणी कार्यकर्ते भरपूर आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांनाही संधी द्यायला पाहिजे होती असं मला या ठिकाणी माझं व्यक्तिगत मत आहे.
आपण आगामी विधानसभा की लोकसभा?
या ठिकाणी पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते व संसदेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी, खरगे साहेब ते नायगावला आले होते. साहेबांचं सांत्वनपर भेट त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि चव्हाण परिवाराला त्या ठिकाणी भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेस पक्ष सदैव आपल्या पाठीमागे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीचे BR काका आहेत आणि काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लोकसभेचा एकमुखी ठराव माझ्या नावाने घेतला आणि पक्षश्रेष्ठीकडे पाठवला आणि येणाऱ्या काळात पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेईल आणि पुढील निर्णय आम्हाला सांगेल.
मग आजपासून लोकसभेचं रणशिंग फुटलंय का आपण मुदखेडमधून?
नाही, रणसिंग फुकले असं म्हणता येणार नाही, कारण मी पूर्वी देगलूरला जाऊन आलो, भोकरलाही त्या ठिकाणी पाळजला जाण्याच्या पूर्वी भोकरलाही जाऊन आलो. कारण खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब हे खासदार झाल्यानंतर त्या बऱ्याच तालुक्याला त्यांची भेट या ठिकाणी राहिलेली होती. 15 ऑगस्टच्या नंतर त्यांनी त्यांचा भेटीचा शेड्यूल तयार केला होता. पण आपण ज्या लोकांनी या ठिकाणी खासदार साहेबांना खासदार करण्यासाठी मोलाचा वाटा त्या ठिकाणी उचलला, ते त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की प्रत्येक तालुक्यात जावं आणि त्या ठिकाणी लोकांचे ऋण व्यक्त आपण करावं. आणि त्याचाच एक भाग आज मुदखेड शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने त्यांनी ऋण निर्देश या ठिकाणी ठेवले होते आणि मी सर्वांचे ऋण या ठिकाणी व्यक्त केले.